नमस्कार, मी न्यूज सिक्सर उपसंपादक राहुल कांबळे. आपण आलो आहे अणदूर येथील बसस्थानकावरती. आपण पाहू शकता, जागोजागी खड्डे, चिखलाने खड्डे मापले आहेत, तरी आपल्या ह्या प्रवाशांना त्रास होत आहे. आपल्यासोबत आहेत सोमोसी साहेब. सोमोसी साहेब, याबद्दल काय सांगाल आपण?
आम्ही वारंवार सारखं खडक टाकतो. दरवर्षी असं चिखल झालं की दोन तीन ट्रिपा सारखं टाकतो. इकडे टाकलं, सर्व ठिकाणी टाकलं, तरी पण ह्यांचं रोड होऊन झाल्यामुळं हायवे रोडवाले जे काम चालू आहे ना, त्यांच्या हलगर्जीपणामुळं हा पाणी इकडे साचतंय.
आपण त्यांना वारंवार सांगून ते दुर्लक्ष करतात का?
भरपूर सांगितले त्यांना सारखं तोंडी तर आम्ही त्या साहेब लोकांना सारखं बोलतो, जरा पाणी आले, जरा खडक टाका, जरा काहीतरी नियोजन करा म्हणलं तरी हो म्हणतात.
तुमची मागणी काय आहे याबद्दल?
आमची मागणी काय नाही, एवढे खड्डे बिड्डे भरून पद्धतशीर त्यांनी व्यवस्थित करून द्यावे म्हणजे असं.
चिखलाने खड्डे आपण पाहू शकता, हे बघा, आपले प्रवासी आहे, त्या प्रवाशांना हे जो होणारा त्रास आहे ते कुठेतरी थांबला पाहिजे. याकडे प्रशासन लक्ष देणार की नाही?
नमस्कार, माझे नाव नेहा मारुती माने. इथे पाऊस पडल्यामुळे खूप चिखल होतो. आम्हाला येताना जाताना खूप त्रास होतो. बस अडकतात आणि आम्हाला येता जाता येत नाही, त्यामुळे इथला रस्ता लवकर दुरुस्त करा.
ओके.
अणदूर बसस्थानक चिखलात बुडाले, नेते मात्र पांढऱ्या कपड्यांत मिरवण्यात व्यस्त. तुळजापूर. तुळजापूर तालुक्यातील अणदूर गावातील बसस्थानकाची अवस्था सध्या अत्यंत बिकट झाली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच बसस्थानक परिसरात सर्वत्र चिखलाचे साम्राज्य पसरले आहे, ज्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या कामातील दिरंगाई आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. बसस्थानकात प्रवेश करणे हे प्रवाशांसाठी एक मोठी कसरत बनले आहे. विशेषतः शाळकरी मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना चिखलातून मार्ग काढताना अनेक अडचणी येत आहेत. पाय घसरून पडण्याचे प्रकार वाढले असून यामुळे लहान मुलांना वेळेवर शाळेत पोहोचणे शक्य होत नाहीये. कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने मुरूम टाकून परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला, पण पावसाच्या सततच्या माऱ्यामुळे तोही वाहून गेला आणि समस्या आहे तशीच राहिली. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी स्थानिक नेते आणि लोकप्रतिनिधींवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नेते फक्त पांढरे कपडे घालून मिरवण्यासाठी आहेत का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. गावाच्या विकासासाठी ठोस पावले उचलण्याऐवजी केवळ फोटो काढण्यात आणि दिखावा करण्यात नेते व्यस्त असल्याचा आरोपही नागरिक करत आहेत. या समस्येवर तातडीने उपाययोजना न केल्यास मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र या गंभीर प्रश्नाकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी कधी लक्ष देणार, हा प्रश्न सध्या अणदूरकरांना सतावत आहे.